नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची जॉब अपडेट मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे. DDA म्हणजेच दिल्ली डेव्हलपमेंट ऑथॉरिटीमार्फत गट अ, ब आणि क संवर्गाची विविध पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. यासाठी उमेदवारांकडून पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांना देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. तब्बल एक हजार सातशे बत्तीस पदांची ही बंपर भरती कायमस्वरूपी पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांची दहावी, बारावी किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये अधिकारी, सहाय्यक, माळी, एम टी एस, स्टेनोग्राफर, सर्वेक्षक, कनिष्ठ अभियंता यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता DDA म्हणजेच दिल्ली डेव्हलपमेंट ऑथॉरिटीमार्फत गट अ, गट ब आणि गट क संवर्गाची विविध पदं या ठिकाणी भरली जात आहे. विशेष म्हणजे संपूर्ण देशातील उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. तब्बल एक हजार सातशे बत्तीस पदांची कायमस्वरूपी अशी बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करता येणार आहे. दोन स्टेजेसमध्ये उमेदवारांची एक्झाम घेऊन या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. स्टेजेस वन डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. तर स्टेज टू संदर्भातचे अपडेट लवकरच संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये गट अ संवर्गाचे deputy director architect, deputy director public relation, deputy director planning, त्यानंतर assistant director planning, assistant director architect, assistant director landscape, य assistant director system, assistant executive engineer, assistant executive engineer electrical यांसारखी, तर गट ब संवर्गाचे assistant director ministerial, legal assistant, planning assistant, architectural assistant, programmer, junior engineer civil, electrical, mechanical, sectional officer, नायब तहसीलदार, ज्युनियर ट्रान्सलेटर ऑफिसर यांसारखी, तर गट क संवर्गाची assistant security officer, surveyor, stenographer, patwari, junior secretary assistant, माली आणि एम टी एस सारखी महत्त्वाची तब्बल एक हजार सातशे बत्तीस पदं भरली जात आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे M T S non ministerial पद असणार आहे. गट क संवर्गाचे हे पद आहे, ज्यासाठी लेवल एकनुसार म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी पगार तुम्हाला दिला जाणार आहे. अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय आहे, कमीत कमी दहावी किंवा I T I तुमचा झालेला आहे, तर तुम्ही या सातशे पंचेचाळीस पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात.
कॅटेगरी वाईज या वॅकन्सीचं विभाजन देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. पुढचं जे पद आहे गट क संवर्गाचं माळी हे पद आहे. अठरा ते पंचवीसच्या दरम्यान तुमचं वय आणि दहावी तुमची पास असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. दोनशे ब्याऐंशी जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे. पुढचं जे गट क संवर्गाचं पद आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट लेवल दोननुसार या ठिकाणी पगार उमेदवारांना दिला जाणार आहे आणि यासाठी कमीत कमी उमेदवारांची बारावी पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त पस्तीस वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा तीस वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे आणि या पदासाठी अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. एकशे नव्याण्णव जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. पटवारी हे जे पद आहे या पदासाठी तीन लेवलनुसार या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. एकवीसशे सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय आहे आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. तुम्ही बघू शकता एकोणऐंशी जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. पुढचं जे पद आहे स्टेनोग्राफर ग्रेड डीचं पद असणार आहे. हे पद देखील गट क संवर्गाचं आहे, ज्यासाठी तुमचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कमीत कमी तुम्ही बारावी केलेली आहे आणि चाळीस वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा पस्तीस वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे आहे, तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. चव्वेचाळीस जागा या ठिकाणी या पदाच्या भरल्या जाणार आहे. पुढचं जे पद आहे सर्वेअर गट क संवर्गाचं हे पद आहे आणि या पदासाठी तुम्ही बघू शकता कमीत कमी पदवी असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी सहा जागा असणार आहे, ज्यासाठी तुमचं वय अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं गट ब संवर्गाचं ज्युनियर ट्रान्सलेटर ऑफिसर हे जे पद आहे या पदासाठी मास्टर पदवी म्हणजे मास्टर डिग्री तुमच्याकडे हिंदी किंवा इंग्लिश विषयातनं असणं आवश्यक असणार आहे. सहा जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्यानंतर नायब तहसीलदार हे देखील गट ब संवर्गाचं पद आहे. एकवीस ते तीसच्या दरम्यान तुमचं वय आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. सेक्शनल ऑफिसर या पदासाठी देखील तीस वर्षापर्यंत तुमचं वय आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर किंवा फॉरेस्ट्रीमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी पंच्याहत्तर जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि सिव्हिलचे देखील पदं या ठिकाणी भरले जाणार आहे. यासाठी अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. जागा देखील तुम्ही या टेबलमध्ये या ठिकाणी बघू शकता. पुढचं जे पद आहे प्रोग्रामर हे पद असणार आहे. तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. इंजिनिअरिंगमधनं तुमची पदवी किंवा या ठिकाणी कम्प्युटर सायन्स, कम्प्युटर ॲप्लिकेशनमधनं तुमची मास्टर पदवी असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. सहा जागा या ठिकाणी या पदाच्या भरल्या जाणार आहे. या व्यतिरिक्त architecture assistant, planning assistant, legal assistant यांसारखी गट ब संवर्गाची, तर assistant executive engineer civil system यांसारखी गट अ संवर्गाची देखील पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. डिटेलमध्ये तुम्ही प्रत्येक पदासाठी काय तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती पदं भरली जाणार आहे, संपूर्ण गोष्टी चेक करू शकता. मित्रांनो, यामध्ये हे जे वय दिलेलं आहे हे जनरल कॅटेगरीसाठी दिलेलं आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीसाठी काय वयाची शिथिलता असणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहे.
पी डी एफ खूप मोठी आहे, यासाठी ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही सविस्तरपणे या पी डी एफचा अभ्यास करू शकता. यानंतर मित्रांनो, एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असतील, गट अ, गट ब संवर्गातील उमेदवार असतील, विडो, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता परीक्षा शुल्क अनरिझर्व, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी दोन हजार पाचशे रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी पंधराशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. W W W dot D D A dot government dot in या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. त्यानंतर जॉब अँड इंटर्नशिपमध्ये व्ह्यू ऑलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लेटेस्ट जॉबमध्ये जॉब कॅटेगरीवरती जाऊन डायरेक्ट रिक्रुटमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती, जसे की तुमचा ईमेल ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर अचूक टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यानंतर मित्रांनो, एक रजिस्ट्रेशन I D password तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे किंवा ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, त्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. आता प्रत्येक पदानुसार या ठिकाणी कशा पद्धतीने एक्झाम घेतली जाणार आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. दोन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये काही पदांसाठी तर काही पदांसाठी फक्त एका स्टेजेसमध्ये या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे. इंडक्टिव्ह सिलेबस म्हणजे टॉपिक वाईज सिलेबस प्रत्येक पदानुसार तुम्हाला या पी डी एफच्या शेवटी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धत मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.